नमस्कार मित्रांनो, हे पहा मित्रांनो, मी शेतात आलेलो होतो. हे पहा मित्रांनो, सर कपाशीवर मावा आलेला आहे, पाहू शकता. हे कपाशीवर मावा आलेला आहे. आपली कपाशीचं प्लॉट आहे, बेडवर लावलेली आहे आपण, कारण भावावर जास्त चिबडतो ना त्याच्यामुळं. हे पहा मित्रांनो, या कपाशी झाडाला किती मावा आहे पाहू शकता तुम्ही. मावा भरपूर आलेला आहे कपाशीवर. कमेंटमध्ये सांगा कोणती औषध मारायची मित्रांनो. मित्रांनो, वांग्यावर बी बारीक पांढरे पांढरे किडे बा, याच्यासाठी कोणती औषधे हे पण सांगा कमेंटमध्ये. वांग्याचे तास आहे आपले 4, पाहू शकता. वांग्याचा प्लॉट, मिरचीचा प्लॉट पूर्ण फिरलेला आहे. मिरची पुरी बेकाम झालेली आहे. मिरचीचा प्लॉट काही ठिकाणावर नाही आहे आता. कपाशी, भुईमुंग हे पाहू शकता. मवाचा मवा पूर्ण झाडावर मवा आहे. कपाशी जर खरडी अशी, त्याच्यासाठी आता औषध आणायला जायचं आहे. भुईमुंग पण लावलेले आहे कपाशीमध्ये. वांग्यासाठी कोणती औषध लागणार आहे ते पण सांगा मित्रांनो. पांढरे किडे आहे त्याच्यावर मित्रांनो. कमेंटमध्ये नक्कीच सांगा. लाईक, फॉलो, सबस्क्राईब करा.